राम राम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तूर या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे पहिली जी बाजार समिती आहे ही कारंजा आहे. ते सहाशे क्विंटलचा आवक होता. दहा हजार रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार पाच रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. मित्रांनो, नंतरची जी बाजारपेठ आहे इथे मोर्शी ही बाजारपेठ आहे. दोनशे बावन्न क्विंटलचा इथे आवक होता. दहा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो हिंगोली ही बाजारपेठ आहे. तीनशे क्विंटलचा इथे आवक होता. दहा हजार नऊशे नव्वद रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो मुरुम ही बाजारपेठ आहे. इथे आठ क्विंटलचा आवक होता. दहा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि दहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. मंगरुळ पीर इथे मित्रांनो नऊ हजार आठशे पन्नास रुपये तूर खपली. सोलापूर इथे दहा हजार आठशे रुपये तूर खपली. अकोला इथे मित्रांनो दोन हजार पाचशे छत्तीस क्विंटलचा आवक होता. तुरीची जात बघू शकता, लाल ही जात होती. आठ हजार तीनशे पाच रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार पंचवीस रुपये इथे जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजार समिती अमरावती ही बाजार समिती आहे. तीन हजार सातशे दोन रुपया कमी इथे आवक होता. दहा हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. धुळे इथे दहा हजार तीन तीनशे रुपये तूर खपली. बाजार समिती यवतमाळ इथे एकशे ब्याण्णव ब्याण्णव क्विंटलची आवक असून नऊ हजार नऊशे रुपये क कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे पासष्ट रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. मालेगाव इथे बघू शकता चौपन्न क्विंटलचा आवक होता. आठ हजार दोनशे एक रुपया कमीत कमी दर आणि दहा हजार तीनशे वीस रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती आर्वी इथे मित्रांनो दोनशे सोळा क्विंटलची आवक होती. नऊ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. बाजार समिती चिखली इथे एकशे सोळा क्विंटलची आवक होती. नऊ हजार दोनशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती हिंगणघाट इथे मित्रांनो तुरीची जात बघू शकता, लाल आहे. आवक होता दोन हजार आठशे तीन क्विंटलचा. कमीत कमी दर जो होता मित्रांनो आठ हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये इथे तूर या शेतमालाला भेटला. अमळनेर इथे पंधरा क्विंटलची आवक होती आणि नऊ हजार नऊशे सत्तर रुपयांनी इथे तूर घेतली. चाळीसगाव इथे दहा हजार पाचशे एकतीस रुपयांनी तूर घेतली मित्रांनो आणि पाचोरा इथे पन्नास क्विंटलची आवक होती आणि दहा हजार तीनशे रुपये तूर खपली. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि तुमच्या मित्रांसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.